नमस्कार, मी प्रेम प्रकाश, तुम्ही पाहतायत news tapu. विधानसभेच्या निकालाची सविस्तर आकडेवारी हाती आल्यावर त्यातून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत. यावर महाविकास आघाडीने गंभीर आरोप देखील केले आहेत. त्यातूनच पोस्टल मतमोजणीचा मुद्दाही समोर आला आहे. विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीची सुरुवात पोस्टल मतमोजणीद्वारे होते. जेव्हा पोस्टल मतमोजणी सुरू होती त्यावेळी महाविकास आघाडी पूर्णपणे बरोबरीत फाईटमध्ये असल्याचं दिसून आले. पण EVM मतमोजणी सुरू होताच महाविकास आघाडी थेट बाहेर फेकली गेली, हेच विधानसभेच्या निकालाच्या आकडेवारीतून समोर आले आहे. यामुळेच अनेक नागरिकांनी या निकालाबद्दल साशंकता व्यक्त केली आहे व पुनर्मतदानाची मागणी केली आहे. अशीच एक घटना माळशिरस तालुक्यातील markadvadi या ठिकाणी घडली आहे. Markadvadi या गावात 3 डिसेंबर रोजी बॅलेट पेपरवर पुन्हा चाचणी मतदान घेण्याचा ठराव गावकऱ्यांनी मंजूर केला आहे. बॅलेट पेपरवर चाचणी मतदानासाठी शासकीय कर्मचारी मिळावे यासाठी तहसीलदारांना uttam jankar गटाने निवेदन दिले आहे. यासाठी लागणारा संपूर्ण खर्च भरण्यासाठी गावकरी तयार आहे असे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले आहे. 3 डिसेंबरला सकाळी 7 ते दुपारी 4 या दरम्यान मतदान होईल व 4 नंतर मतमोजणी होईल असे ग्रामस्थ म्हणाले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या uttam jankar यांच्यापेक्षा जास्त मतदान या गावातून भाजपच्या ram satpute यांना झाल्याने गावकऱ्यांनी EVM विषयी शंका व्यक्त केली आहे. मारकडवाडीत एकूण 2300 मतदान असल्याचं गावकरी म्हणाले. यापैकी 1905 मतदान झालं. सरासरी 300 ते 400 मतदान भाजपच्या ram satpute यांना जायला पाहिजे होते, पण त्यांना 1000पेक्षा जास्त मतदान झाले आणि शरद पवार गटाच्या uttam jankar यांना 845 मतदान झाले. कारण आजपर्यंत असं कधीच झालं नाही. पहिल्यापासून हे गाव उत्तमराव जानकर यांच्या पाठीशीच आहे असे गावकऱ्यांनी म्हटले आहे. पुढे बोलताना गावकरी म्हणाले की 2014ला एकूण 1538 मतदान झाले होते. त्यापैकी उत्तमराव जानकर यांना 979 मते मिळाली, तर विरोधी उमेदवाराला 294 मते मिळाली. त्यानंतर 2019च्या विधानसभेला एकूण 1672 मतदान झाले. त्यावेळी 1346 मते जानकरांना मिळाली, तर विरोधी उमेदवाराला 300 मते मिळाली. या गावाचा मागचा 25 वर्षाचा इतिहास पाहता उत्तमराव जानकर यांनाच नेहमी या गावाने लीड मिळवून दिली आहे. 2024ला विरोधी उमेदवाराला लीड मिळाल्यामुळे आम्हाला साशंकता आहे असं गावकरी म्हणाले. यामुळे गावाने बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान घेण्याचा निर्णय घेतला आहे. या घटनेव्यतिरिक्त विधानसभा निवडणुकीच्या निकालात पोस्टल मतामध्ये बरोबरीत असणारी mahavikas aghadi अचानक एवढी पिछाडीवर का गेली यावर देखील शंका व्यक्त होत असून या आकडेवारीतून mahavikas aghadiचे नेते विजय वडेट्टीवार, नाना पटोले, रोहित पवार, संजय राऊत, बाळासाहेब थोरात या नेत्यांनी देखील प्रश्न उपस्थित केले आहेत. नेमकी ती काय आकडेवारी आहे ते आपण पाहूयात.
पोस्टल मतमोजणीत 84 जागावर आघाडीवर असणारा भाजप प्रत्यक्षात 132 जागा जिंकते. 29 जागावर लीडवर असणारी शिंदेंची शिवसेना प्रत्यक्षात 57 जागा जिंकते. 24 जागावर आघाडीवर असणारी अजित पवारांची राष्ट्रवादी 41 जागांवर जिंकते. महायुतीच्या या आकडेवारीनंतर महाविकास आघाडीची आकडेवारी आपण पाहूयात. पोस्टल मतमोजणीत 56 जागांवर आघाडी घेणारी काँग्रेस अंतिमतः फक्त 16 जागा जिंकते. 37 जागांवर आघाडीवर असणारी ठाकरेंची शिवसेना अखेरपर्यंत फक्त 20 जागांपर्यंत पोहोचते आणि 40 जागांवर लीड घेणारी शरद पवारांची राष्ट्रवादी धक्कादायकरित्या फक्त 10 जागांवर विजय मिळवते. पोस्टल मतांबरोबरच पहिली फेरी टफ देणारी mahavikas aghadi दुसऱ्या फेरीपासून थेट बाहेर पडल्याचं आपल्याला निकालाच्या दिवशी पाहायला मिळालं. याच आकडेवारीमुळं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी EVMवर शंका घ्यायला सुरुवात केली आहे. कारण पोस्टल मतमोजणीनंतर भाजपाच्या 48 आणि एकनाथ शिंदे यांच्या 28 जागा वाढल्या आहेत, तर महाविकास आघाडीतील तीनही पक्षांच्या जागा कमी झाल्याचं पाहायला मिळालं. यामुळेच महाविकास आघाडीसोबत मनसे, रासप, अनेक अपक्ष उमेदवारांनी EVM विषयी शंका उपस्थित केली आहे. महाविकास आघाडीच्या व काही अपक्ष उमेदवारांनी रिकाउंटिंगसाठी अर्ज देखील दाखल केले आहेत. यामुळे रिकाउंटिंगमध्ये नेमकं काय होतं ते पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच EVMमुळे महाविकास आघाडीत पराभूत झाली आहे का? ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत राहा news tapu.